राणेंना फास्ट रिझल्ट आवडतो असं काम झाल्यास मालवण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांचा खास सत्कार करू असं आमदार निलेश राणे म्हणाले.
आणि जसे जसे बोलताय तसं तसं कामाला जर वेग मिळाला तर त्याच्यासारखं मग आम्ही सत्कार करू तुमचे, आम्ही सत्कार करू तुमचे. आणि तुमचं काम खरोखर चांगलं देखील आहे. तुम्ही चांगलं काम करताय, तुमचं मनापासून मी कौतुक देखील करतो. पण आपल्याला कसं राणे म्हणजे ते फास्ट आवडतं, ते पिक्चरमध्ये दाखवतात ना, पुरा अख्खं आयुष्य 3 तासात, तसं आमचं आहे. आम्हाला फास्ट रिझल्ट फास्ट मिळाला. माझ्या माता भगिनींच्या, माझ्या गावामध्ये ग्रामस्थांच्या तोंडावर एक समाधानाचं हास्य दिसलं, साहेब आयुष्यामध्ये दुसरं काही नको. एवढंच पाहिजे की आमच्या तळागाळापर्यंत, आमच्या ग्रामीण भागापर्यंत आपली ही सगळी सरकारी यंत्रणा ही पोहोचली पाहिजे आणि त्यांना समाधान हा मिळाला पाहिजे, एवढीच फक्त तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.